आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या तहसील प्रशासनाकडून महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 42 ब आणि ड अन्वये 42 बमध्ये ज्या नगरपालिकेच्या हद्दीतील रहिवासी आहेत, ज्यांना येलो झोनमध्ये राहतात परंतु अकृषक नाही, त्यांना अकृषक आकारणी भरल्यानंतर त्यांचं क्षेत्र अकृषकमध्ये रूपांतर करण्यात येईल. तसंच 42 ड कलमानुसार ज्या गावठाणापासून 200 मीटर अंतरावर असणाऱ्या रहिवाशांना आपलं जमीन अकृषक करायची आहे, त्यांनी देखील आकारणी भरल्यानंतर लगेच त्यांची जमीन अकृषक करून त्यांना सनद तशा प्रकारे दिली जाईल. त्यानंतरचा दुसरा उपक्रम आहे पोटखराब अ मध्ये ज्यांची जमीन नमूद केलेली आहे परंतु सध्या ती जमीन लागवडीखाली आणण्यात आलेली असेल तर अशा जमिनी आपण प्रॉपर प्रोसिजर करून त्यांची आकारणी निश्चित करणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शासकीय जागा घरकुल लाभार्थी ज्यांना स्वतःची जागा नाही, भूमिहीन आहेत, अशा लाभार्थ्यांसाठी शासकीय जागा उपलब्ध करून देण्याचं नियोजन तहसील पातळीवर सुरू आहे. ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांचं फार्मर ID तयार करण्याचं काम चालू आहे, परंतु जे शेतकरी परगावी राहतात किंवा कोणत्याही कारणामुळे त्यांनी जर फार्मर ID तयार केलेला नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्यावा, जेणेकरून सदर IDमुळे शासनाच्या सर्व योजनांचा फायदा आपल्याला लवकरात लवकर घेता येईल. धन्यवाद.